हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू लोणचं मसाला.
रामबंधू लोणचं मसाला आणा आणि मनपसंद स्वादिष्ट लोणचं बनवा. रामबंधू तयार लोणचं मसाला. रामबंधू आपला टेस्ट पार्टनर.
चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक. गोऱ्हेंनी बोलावलेल्या महिला आयोगाबाबतच्या बैठकीतही चाकणकरांवर नाराजी. रुपाली चाकणकर रश्मिका मंदाना आहेत का? सुषमा अंधारे यांचा सवाल. राज्याच्या नव्या मुख्य सचिवांच्या नियुक्तीचे वेध, तर राजेश कुमार, इक्बाल चहल यांच्यासह भूषण गगराणी यांचं देखील नाव चर्चेत. तर सुजाता सौनिक जून अखेरीस होणार सेवानिवृत्त. कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ, केंद्राच्या गाईडलाईन्स जारी. श्वसन रुग्णांचं सर्वेक्षण तर ऑक्सिजन सज्जता ते मास्कचा वापर, कोरोना प्रतिबंधासाठी राज्य सरकारने उचलली पावलं. अमेरिका, चीन, सिंगापूर त्याचप्रमाणे तैवान, हाँगकाँगमध्ये प्रवास टाळा. कोरोनामुळे 5 देशांमध्ये प्रवास न करण्याचा तज्ज्ञांचा सल्ला.